C Marathi, चर्चाही होणारच.
इचलकरंजी पूर्वा असोसिएटच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदाही बिर्ला शक्ती व अल्ट्राटेक सिमेंटच्या विक्रेत्यांचा दिवाली मिलन स्नेह मेळावा दोन हजार पंचवीस उत्साहात साजरा करण्यात आलाय. येथील तोष्णीवाल गार्डन इथं संपन्न या स्नेह मेळाव्यास कंपनीचे national sales head Mudassar Shaikh, regional sales head Nishad Joshi, branch head Jaywant Lokhande, Ichalkaranji building material suppliers असोसिएशनचे अध्यक्ष अक्षय सातपुते व संस्थापक अध्यक्ष मुसा खलिफा यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी पूर्वा असोसिएटचे हर्षल धूत यांनी स्वागत केलं. नितीन धूत यांनी प्रास्ताविकात मेळाव्याचा उद्देश स्पष्ट केला. मुदस्सर शेख यांनी सर्वांच्या सहकार्यामुळेच उच्चांकी विक्री होतीये, यामध्ये सर्व विक्रेत्यांचं मोलाचं योगदान असल्याचं सांगत कंपनीच्या विविध योजनांची सविस्तर माहिती दिली. यावेळी विक्रेत्यांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचबरोबर विक्रेत्यांना दिवाळीनिमित्त भेटवस्तूंचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमात दीडशेहून अधिक विक्रेते उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शिवानंद गुरव, ऋषिकेश हंडे, अमोद कोक- मकोटे, काशीलिंग मिठारी, जितेंद्र मगदूम, अभिनंदन बलवान, संकेत तारळेकर, शंकर गीते, मंथन उंदुरे, संदीप सारडा, किरण खोत, स्वप्नील चौगुले आदींनी परिश्रम घेतला. विनोद चिंगे, कुंभोज.